पत्रकारांवर होत असलेला अन्याय, अत्याचार व त्यांच्या न्याय हक्कासाठी गेल्या चौदा वर्षांपासून टीव्ही जर्नलिस्ट असोसिएशन जिल्ह्यात एक लढाऊ संघटना म्हणून काम करीत आहे. सतरा डिसेंबर रोजी खामगाव येथील विश्राम भवन येथे असोसिएशनची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आधीचे जिल्हाध्यक्ष वसीम शेख यांचा कार्यकाळ पूर्ण झाल्याने त्यांना त्यांनी राजीनामा सुपूर्द केला. यावेळी असोसिएशनची नवीन कार्यकारिणीकरिता असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल पौरकर यांच्या अध्यक्षतेखाली व संघटनेचे सल्लागार जितेंद्र कायस्थ यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्वानुमते संघटनेच्या जिल्हा अध्यक्षपदी गोपाळ तुपकर, सचिवपदी संजय जाधव तर जिल्हा कार्याध्यक्षपदी कासिम शेख यांची नियुक्ती करण्यात आली.
सर्वप्रथम टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी माझी निवड केली. सर्व जिल्ह्यातील पत्रकार बांधवांचे, इलेक्ट्रॉनिक मीडियातील पत्रकार बांधवांचे मी आभार मानतो आणि पत्रकारांना भविष्यात ज्या अडीअडचणी असतील त्याचा पूर्णपूर हे करण्याचा प्रयत्न करेल मी आणि येत्या काळात विविध उपक्रम राबवण्याचा मानस ठेवतो. आमचे माजी अध्यक्ष आमचे वसीमभाई त्यांच्या ज्या कोरोना काळातल्या ज्या अपेक्षा राहिलेल्या असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल.
जिल्हा कार्यकारिणीमध्ये जिल्हा उपाध्यक्ष फहीम देशमुख, संदीप शुक्ला, जिल्हा समन्वयक संजय दांडगे, संजय सवडतकर, जिल्हा संघटक जका खान, नितीन पाटील, कोषाध्यक्ष प्रफुल खंडारे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख संदीप वानखडे, सागर जनके, सोशल मीडिया प्रमुख निलेश राऊत, संतोष तायडे, आंदोलक समिती प्रमुख दीपक मोरे, समाधान सुरवाडे, आरोग्य समिती प्रमुख संदीप सावजी, सुनील मोरे, पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती राजीव वाडे, युवराज वाघ, जिल्हा सहसचिव राज्य राजवर्धन शेगावकर, देविदास खनवटे, देविदास खनपटे, जिल्हा प्रवक्तेपदी राहुल खंडारे, अमोल गावंडे, गणेश सोळंके, ईश्वरसिंग ठाकूर, डॉक्टर संजय महाजन, मोहम्मद फारूक, अमोल सराफ, जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी वसीम शेख, सिद्धार्थ गावंडे, कृणाल देशपांडे, अनिल भगत, पुरुषोत्तम भातुरकर, गौरव खरे, उदयभान दांडगे, राजेश बिजवे, रहीम शाह, उद्धव फंगाळ, देवानंद सानप, गजानन मेहरे, प्रभू मांटे, मुबारक खान यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी विठ्ठल भातुरकर, अशोक टाकळकर यावेळी संघटनेचे असंख्य पत्रकार सदस्य उपस्थित होते, अशी माहिती असोसिएशनचे प्रसिद्ध प्रमुख संदीप वानखडे यांनी दिली.
टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी गेल्या दोन वर्षापासून मी विराजमान होतो आणि माझा कार्यकाळ संपल्या कारणाने आज अ, खामगाव येथे टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशनची बैठक अ, पार पडली. यामध्ये अ, बिनविरोध सर्वांमते गोपाल तुपकर यांची जिल्हाध्यक्ष पद पदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझे पदभार मी आज अ, गोपाल तुपकर यांच्याकडे सोपवलेले आहे. अ, त्यांच्याकडून एवढीच अपेक्षा आहे की पत्रकारांच्या हितासंबंधित त्यांनी अ, म, आवाज उठवावे आणि पत्रकारांना न्याय द्यावा.